गुड मॉर्निंग सर्वांना आणि आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सगळ्यांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणखीन आज आहे अक्षय तृतीया, त्याच्यामुळे तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. तर जसं काल सांगितल्याप्रमाणे आमच्याकडे आहे पुरणपोळीचा बेत.
हो, आज सर्वांची डिमांड होती की अक्षय तृतीयेचा सण आहे तर आम्हाला काहीतरी गोड पाहिजे आणि मग ती पुरणपोळी पाहिजे. आणि आमच्या इथले कुक आहे त्यांनी सांगितलं की आम्हाला पुरणपोळी जमत नाही, आम्ही सर्व बाकी करू शकतो. सो आम्ही ते चॅलेंज घेतलेलं आहे आणि त्याप्रमाणे काल आम्ही उशिरापर्यंत जागून मस्त पुरण बनवलेलं आहे आणि आता आम्ही पीठ मळणार आहोत.
हां,
हां, आणि नंतर आम्ही पुरणपोळ्या करून आज सर्वांना गरमागरम पुरणपोळ्या खाऊ घालणार आहोत.
खायला घालणार आहे.
येस.
येस. तर आता आपण पीठ मळायला जातोय, कारण त्याने कणिकसुद्धा आपल्याला भिजावी लागते थोडा. त्यामध्ये आम्ही नाश्ता पण करणार नंतर, पण थोडंसं पीठ भिजवून ठेवूया, नंतर नाश्ता आरामात करून मग आपण पुरणपोळ्या करायचे. तर चला आपण आपली सुरुवात करूया.
कशी म्हटल्याप्रमाणे आता आम्ही पीठ मळायची प्रोसेस चालू केलेली आहे. सो सुगंधा आता छान पीठ मळते आणि नंतर आम्ही ते मुरवणार आणि नंतर परत एकदा ते पीठ मळून पुरणपोळ्या करायला सुरुवात करणार. पाणी घालू थोडं? हां, थोडं. दिसत नाही ना तुम्हाला सांग.
नमस्कार.
नमस्कार.
मा आज अक्षय तृतीया निमित्त अ, मा- नैनितालच्या ग्रुपला आज पुरणपोळ्यांचा जेवणाचा बेत हवा होता आणि एवढं नसून तर अ, ग्रुपमधले सर्व महिला मंडळ या पुरणपोळ्या आम्ही स्वतः बनवणार असा हट्टाच केल्याने आपण त्यांना सर्व अरेंजमेंट करून दिले आहे. अ, एका किचनमध्ये सासू सुना आणि अ, दोन जावा एकत्र न काम करणाऱ्या ह्या बाया आज पाच सहा जणी एकत्र येऊन हे काम करत आहे. हा खूप मोठा ही मोठी गोष्ट आहे. हे बघा, या पुरणपोळ्या बनवता. आपण त्यांना त्यांचं मत विचारा. मॅडम बोला तुम्ही.
आज फार छान वाटतंय. घरी एकटीने बनवण्यापेक्षा सगळ्यांच्यात बनवण्यात फार मजा येते. Thank you.
Okay.
तुम्ही सर्वांनी सुद्धा या पुरणपोळीचा आनंद घ्या. एकत्रपणे राहा, एकत्र आनंद घ्या, एकत्र मजा करा. माऊली टूर्स जॉय.
ॲक्च्युली देवेंद्रने खूप एन्करेज केलं आम्हाला पुरणपोळी बनवण्यासाठी. थोडे जरा टेन्शनमध्ये होती की अरे हे कसं जमणार, पण हा सगळा बेत त्यांनी जमवून आणला, सगळं प्रिपरेशन व्यवस्थित त्यांनी केलं आणि त्यामुळे आज आम्ही सगळे बसून निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आम्ही पुरणपोळ्या बनवतोय आणि त्याचा आस्वाद घेणार आहोत.
माऊली टूरमध्ये आता अक्षय तृतीया दिवशी आम्ही पुरणपोळ्या खाणार आहोत, याबद्दल आम्हाला खूप आनंद होतोय.
आम्हाला खूप छान वाटतंय, स्पेशली ज्युनियर मेंबर्सला लाईक मी, कारण इथे सगळे सिनियर मेंबर्स आहेत की ज्यांच्याकडून आम्हाला बरंच शिकायला मिळतंय, त्यामुळे मस्त वाटतंय.
अक्षय तृतीयेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी भरण्याचं काम करते.
किती छान.
आजीबाई मुरवते का?
नाही, आमची नवीन यंग जनरेशनला आम्ही पोळ्या बनवायचं कसं, गोळा कसा बनवायचा. गोळा म्हणजे उंडा, आमच्याकडे याला उंडा म्हणतात बरं का आमच्या आमच्या भागात. तर घाटी, आम्ही घाटी आहोत. तर हे उघडल्यास उघडलं नाही पाहिजे, नाही तर पोळी आहे ना अशी चिपकते. आणखी हे छान प्रकारे पीठ आमचं झालेलं आहे. वातावरण थोडं थंड आहे म्हणून पीठ थोडं घट्ट झालं आहे.
पोळी पण कशी टा छान टम्म फुगते ते बघा. हा, उलट उलट करत खालून.
मस्त.
हा, पटापट.
पण ती फुलली आहे ना तर तिला.
तर चला, आपली वेळ झाली आहे ह्या रूमला बाय बाय करायची. हां, पुरणपोळ्या बनवून झाल्या तर जेवायला खाली जायचं आहे, पण त्यापूर्वी आम्ही रूम आपण चेकआउट करतोय, जेवणार आणि निघणार आहोत. एक शॉपिंगचं आहे इकडे, मॉल, मॉल मीन्स असेल शॉपिंग सेंटर, सुपर मार्केट. हां, सुपर मार्केट आहे, तर तिथे जायचं आहे. पण आपलं टायमिंग आहे ना हॉल हॉटेलचं, त्यामुळे आपण रूम खाली करतोय. ठीक आहे, तर पटापट आपण रेडी हो रेडी झालेलो आहोत बरं का. रेडी झाले, मस्त आहे ना. आज जर अक्षय तिथे म्हणून म्हटलं जरा ड्रेस घाला नवीन. रूमला आपण शेवटचा बाय बाय करूया आणि जेवायला खाली जाऊया. तर जेवायला या. तर असा आमचा हा बेत आजचा,
काय माझ्या टिंबटिंब.
आपण सरकूया अगं तू उन्हामध्ये.
पुरणपोळी, शेक, दूध, तूप आणि भजी असा हा आनंद घेतात सगळेजण.
चला करा एन्जॉय. बाय. पुढे पुढे बाई.
बरं, हे महिला मंडळाने एवढी मेहनत केलेली आहे, पण आमचे जे काय बोलतो पुरुष वर्ग आहे आमचे, हा ते
झाले असेल का? अरे हे कुठे सुनील?
त्यांचे काय रिॲक्शन आहे?
काहीच नाही आहे, एवढे थंड आहेत की काही बोलतच नाही का
बाजिंदे आपण
नाही नाही, तू विचार ना त्यांना.
हो?
आता काय झालं माहिती आहे का,
स्टार्टिंगच करा बरं का. ए बाजिंदे काय
हां,
महाराष्ट्राच्या बाहेर असून सुद्धा आम्हाला पुरणपोळी आज पहिला सण, महाराष्ट्रीयन या वर्षाचा पहिल्या सणा दिवशी आम्हाला पुरणपोळी मिळते, यापेक्षा आमची
बघा तुम्हाला काय म्हणायचं?
माऊली टूर सोबत आम्ही नैनिताल इथे आलो आहोत. तर आज अक्षय तृतीयेचा खूप शुभ दिन आहे, मंगल दिन आहे. अशा अशा वेळी आम्ही घ घरापासून लांब असून देखील देवेंद्र वायकळकर वायफळकर साहेबांनी खूप चांगला मेनू दिला आहे आम्हाला. पुरणपोळीचा बेत केलेला आहे. अतिशय चांगली गोष्ट आहे. छान वाटतंय खायला, बरं वाटतंय. जेवण अतिशय अप्रतिम झालेलं आहे. Thank you.
चला, तर आता पुढे जाऊया आपण. पुढे हां,
सगळ्यांचाच काढ आपला.
टेस्ट केलीस पुरणपोळी? चांगली आहे, छान आहे, सुंदर. साहेब
छान एकदम.
त्याला पुरणपोळी आहे ती.
छान सुंदर. माझ्या मिसेसनी पुरणपोळी
या बघा, ए ओ, ह्यांच्या मिसेसनीच केले ना, आम्ही कुठे होतो?
साईडला होते.
अरे वा, आता काय बोलणार? आता बोलला तर बघ, नुसतं मांगड्यांनाच बोलतात. आता बोला बायकोचेच कौतुक.
हा, बायकोचे का का हो?
हा?
बायकोची बायकोची साईड घेतात बिचारे.
नाही,
काय बोलले ऐकलं का?
नाही, पण नाही, मला एक समजत नाही, पण त्यांना कुठे माहितीये बायको बायकोनी केले की नाही केले, ते तर झोपले होते.
बायकोने बनवल्यात
अक्षय तृतीया शुभमुहूर्तावर या ठिकाणी माऊली टूरतर्फे हे जे जेवणाचा कार्यक्रम रखलेला आहे, या कार्यक्रमामध्ये पुरणपोळी, कांदा भजी आणि जेवढे काही तुम्हाला आयटम दिसतात हे सगळं महिला मंडळ कटाची आमटी महिला मंडळांनी केलेले आहेत आणि या महिला मंडळाचं खूप अभिनंदन करतो आणि त्यांना शाबासकी देतो.
कटाची आमटी.
Thank you. शाबासकी मिळालेली आहे. बरं, एक मिनिट.
सगळे आयटम.
एकमेव हा व्यक्ती,
सगळे आयटम लिहून टाकला, जाऊ दे, सगळे आयटम कटाची आमटी.
ही एकमेव व्यक्ती होती. काल बरंच काही काही बोलत होती, आईची आठवण येतेय, शा पाटावरचं पुरण नाही वाटतं, असं काही काही बरंच काहीतरी म्हणत होती. काय बाबा मग काय पुरणपोळी काय?
खूप छान, पुरणपोळी एकदम छान, लज्जत लज्जत मजा आली. खरंच आईची आठवण नाही येते. Thank you for all ladies, त्यांनी हा रुचकर चवदार पदार्थ दिल्याबद्दल thank you, thank you very.
त्यांना दिली का तुमची पोळी? तुमची पोळी दिली का? त्यावर एक स्केच पेनने नाव लिहिलं.
सगळ्यांचा अभिप्राय मिळालेला आहे आणि आपणही आपल्या जेवणाचा आनंद घेऊया. आणखीन थोड्या वेळाने पुन्हा भेटूया. तर आपण चाललोय इथे जे एक हे मार्केट आहे इकडचं. तर आपण पण चाललोय सुपर मार्केटमध्ये. काय माहिती पण म्हणे बरंच काही आहे, तर बघून येऊया. आता मी बघून बघण्यासाठी आलोय आणि हेच आहे मला वाटतं. ओके, हेच असेल. हां, हे आहे ते शॉपिंग सेंटर. बऱ्याच प्रकारची दुकानं आहे तिकडे. हा एवढा मोठा हत्ती आहे आणि मस्त त्याच्यावर कोरीव काम केलेलं आहे. छान आहे, असं उभा राहिलाय. जोडी आहे म्हणजे तिकडेही आहे आणि खूप आहे. संगमरवरी म्हणजे मार्बलच्या दगडापासून कोरीव काम करून करून कोरीव काम केलेलं हत्ती. तर त्या शॉपिंग सेंटरमध्ये सगळेचेच प्रकारची दुकानं होती. म्हणजेच कपडे असू द्या, कुर्ते होते डिझाईनवाले, परत ह्या अशा मूर्त्या होत्या, चांदीच्या होत्या, धातूच्या होत्या, आणखीन संगमरवरीचे होत्या मूर्त्या, पंचधातूच्यासुद्धा मूर्त्या होत्या. खूप छान छान प्रकारची तिकडे साहित्य होती. आणि कपडे म्हणाल तर खूप चांगल्या प्रकारचे कपडे बांबूपासून, त्या गवतापासून तयार केलेले तिकडे आपल्याला कपडे पण इथे भेटत होते. आणखीन बाकीच्या वस्तूसुद्धा खूप सुरेख, सुंदर, सुबक आणि डिझाईन त्याची खूप छान होती.
झाडाची फळं सोलून खातात ते.
हम्म.
तर आम्ही जिम कार कार्बेटला पोहोचलोय. आणखीन ह्या अशा छोट्या छोट्या जीपने आपल्याला आतमध्ये जायचंय, कारण मोठी गाडी आतमध्ये आतमध्ये नाही जाऊ शकत आहे. ठीक आहे, बघा तुम्ही हे लोक कसे चढतात. हे बघा, वडा, गावचं वडाप आहे, गावचं वडाप.
हो मामा काय करतायत? कुठे चढतायत?
नाही, असे जाताय. सेम गावचं फील आहे. मला तर असं गावाला आल्यासारखंच वाटतंय. बापरे, सगळं सेम सेम आहे. असं वाटतं गावच्या गल्लीतून चाललोय आपण रस्त्याने. बाजूला शेती, डोंगर, गाई, म्हशी सगळं दिसतंय इकडे. तर आम्हाला हा कढीपत्ता तो नेहमीप्रमाणे सगळीकडे मिळतो. आम्हाला म्हटलं गेलं होतं की इकडे नसणार आहेत, पण मिळालेत आम्हाला, आम्ही शोधलंय. आणि हे जे पान मिळालं हे आहे निलगिरीचं.
निलगिरीचं.
बापरे ताई, काय सुगंध येतोय ने, मस्त.
अगदी मस्तच वाटतंय एकदम.
आणखीन हे काय आहे, हे काय म्हणाला?
वाघनख, वाघनख वनस्पती भिंतीवर चढत चढत जाते, ती एक पूर्ण भिंत कव्हर करते.
अच्छा,
आणि हे बघ इथे केलेलं दिसतंय ते.
ओके, कसं ना पकडून चालली आहे ना.
हम्म.
तर ही जी वनस्पती आहे हे ह्याला वाघ नखी म्हणजेच वेल बोलतात. आणि पूर्ण ती भिंतीला अशी ना चिपकून अशी चालली आहे बघा.
आपल्या मुंबईत पण आढळते बंगलोरला.
अच्छा, पण मोस्टली बघितलं नाही मी कधी हे. मी ना खरं सांगू का, पहिल्यांदा ही वाघनखी वनस्पती ते बघतेय.
ही टोमॅटोची झाड आहे इथे.
अरे बापरे, बघा छोटे छोटे इथे पण आले टोमॅटोचं.
नाही आहे ना, हे टोमॅटोचे झाड आहे.
हा, हे बघा, हे टोमॅटोचं झाड.
हा.
आ हा, तर इथे आपलं फार्म हाऊस आपण घेतलेला आहे. इथे आपल्या रूम्स आहेत आणि त्याला मस्तपैकी काय नाव आहे बरं याचं, काय लिहिलंय? Corbett views. वा वा वा, स्विमिंग पूल छान दिसतंय. पाणी पाणी, ब्लू ब्लू ब्लू, स्वच्छ पाणी दिसतंय. आणि इथे आता हा आनंद घ्यायला लोक लवकर लवकर आलेली आहेत. अच्छा, आणि वाव, खूप मस्त यार. वा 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 वा, स्विमिंग पूल दिसतंय. हे खाली दिसतंय तुम्हाला, हे थोड्या वेळाने भरणार आहे बरं का. ते कसं भरणार आहे ते बघूया आता. वा वा, बसण्यासाठी पण इथे मस्त झाडांच्या ओंडक्यांचा आकार केलाय खुर्चीचा. आणि आम्हाला इथे मिळालं हे welcome drink.
ओके, तर आपण आता चाललो आहेत आपल्या रूमच्या दिशेने, जिथे आपल्याला कॉटेज मिळालं आहे ते. ह्या अशा कॉटेज आहेत, छोटे छोटे कॉटेज आहे तिकडे. आणखीन असं झाडी आहे सुंदर. आणि आम्हाला मिळाली आहे एकशे तीन. ओके, एकशे तीन टायगर डेन असं लिहिलं आहे. Okay, tiger den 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 आहे, टायगर डेन. अच्छा, ओके, असं आहे. आणि बाबा, ओ हो हो हो, वाव. ओके, असं आपलं आहे रूम.
अभी गर्म पानी चालू करके रखो.
वा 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 वा, हे असं बघा.
हाँ, थोड़ा आएगा तो पाँच मिनट में चालू करना ना.
वा, हे बांबूंपासून बनवलेलं आहे टेबल.
हाँ
अरे वा,
हाँ, चालू करना.
हे बांबूंपासूनच सगळं बनवलंय. T V unit, A C, कपाट. आणि आहे ना सारवल्यासारखं आहे बरं का. ही भिंत सारवली आहे मातीने. गावाला आपण लेपन करतो ना, ती भिंत आहे ही. याला प्लास्टर नाही आहे. ओके, प्लास्टर नाही, याला सारवलं आहे. माती आणि शेणाने सारवतात म्हणून हा गारवा आहे. वा वा वा, तशी सुंदर रूम आपल्याला भेटलेली आहे. आता ही सुंदर रूम भेटली आणि आपण फटाफट चेंज करायचं आणि जायचं आहे स्विमिंग पूलमध्ये. ओके, तर आम्ही तयार झालेलो आहोत स्विमिंग पूलमध्ये जाण्यासाठी आणि करणार आहोत मजा. इथे छानशी अशी मनीमाऊ बसली होती मस्त आरामात. आणखीन इकडे पुलाचा आनंद घेताना आमचा माऊली ग्रुप. बरं, ह्या डान्सचा, या स्विमिंग पूलचा आनंद घेताना सुद्धा देवेंद्र भाऊनी आणि त्यांच्या किचन टीमने आम्हाला गरम गरम सूप, मंचुरियन सूप दिलं होतं. खूप छान. आणि ओके, तर आता स्विमिंग पूलची मजा घेऊन झालेली आहे आणि सगळे चेंज करायला पळालेत, कारण हे मस्त चाफ्याचं झाड आहे आपल्या जे गावी असतं आणि इतका सुगंध येतोय ना ह्या चाफ्याच्या झाडाचा. आणखीन समोर ते दिसतंय ना गार्डन आहे, इकडे मोठं गार्डन आहे, हाऊस. आणि आपल्या दारामध्ये हा चाफ्याचं तर आहेच, आणखीन इकडे मोगऱ्याचं पण झाड आहे. हा मोगरा, सदाफुली आहे. हम्म. आणि हे आहे गार्डन. पक्ष्यांचा आवाज येतोय, संध्याकाळ झाली आहे आणि मस्त पक्ष्यांचा शांत आवाज येतोय. तर आपण अशा शांत ठिकाणी जंगलमध्येच म्हणजेच जिम कार्बेटमध्ये आलेलो आहोत. खूप शांतता आहे, शांत पक्ष्यांचा आवाज पण येतोय. आणखीन इथलं परिसरसुद्धा खूप सुंदर आहे. रूम्स पण छान आहेत. ज्या पद्धतीने मी सांगितलं की ह्या ज्या भिंती आहेत ना, त्या भिंतींना प्लास्टर नाही आहे, तर आपल्या गावी कसं आपण लेपन करायचो माती आणि शेण मिक्स करून, तर तसे ते करतात. आणि इकडे झाडांची म्हणजे झाडं आहेत ना, त्यांच्यावरती अशी नेमप्लेट्स लावलेले आहेत की तुम्हाला कळायला सोपं जाईल की कोणतं झाड आहे ते. आणि खूप आयुर्वेदिक औषधंसुद्धा इथे खूप आहेत. तर एवढा सुंदर चंद्र आलाय, चंद्रकोर आली आहे, चंद्रकोर इतकी सुंदर दिसते ना, बारीक आहे इथे मोबाईलमध्ये थोडी मोठी दिसते, पण एकदम छोटासा कोर आले चंद्रकोर. बघा हे ना इथेच बघायला मिळतं, आपल्या मुंबईच्या धकाधकीत हे बघायलाच मिळत नाही. ओके, तर आपण आता जेवायला जातोय. आणखीन जेवणामध्ये आज चायनीज स्पेशल केलेलं आहे संध्याकाळचं. आणखीन एक सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेला आहे त्यांची संस्कृती दाखवण्यासाठी, तर तेही बघूया.
तर बाबा जेवून झालेलं आहे आपलं, आणखीन आपण झोपायची तयारी करतोय, कारण सकाळी पाच वाजता जंगल सफारीला जायचं आहे, त्यामुळे आपण लवकरात लवकर झोपतोय. यार काय सांगू यार, तिथला फील आहे ना, फील यार भन्नाट फील आहे. ठीक आहे, तर तो घेण्यासाठी तुम्हाला इथे कार्बेटला यावं लागेल. हां, आणि सकाळी लवकर जायचं आहे, त्यामुळे मला माहीत नाही मी चालू करेन की नाही करेन हा व्हिडिओ, म्हणजे सकाळचा की आल्यावरती करता येईल का ते मी बघते, कारण गडबड असेल तर आपण चालू नाही करू शकत, डायरेक्ट आपण शूटला सुरुवात करूया. हं? तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करूया. आजचा दिवस आपण इथेच एंड करूया. लवकर झोपूया, लवकर उठायचं आहे, उद्या जंगल सफारी आहे. तर पुन्हा भेटूया आपण एक आपल्या नवीन दिवस घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र.